मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या मुलींची आंतरराष्ट्रीय वुशु स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर बुर्ली येथील दोन विद्यार्थिनींची आंतरराष्ट्रीय वुशु स्पर्धेसाठी निवड झाली आहे. महाविद्यालयाच्या खेळाडू श्रावणी सचिन घोरपडे बावन्न किलो आणि मयुरी शरद वायंगडे पासष्ट किलो यांची Batumi International Open Wushu Tournament दोन हजार पंचवीस बाटुमी जॉर्जिया दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी भारतीय राष्ट्रीय वुशु संघात निवड झाली आहे. ही अत्यंत गौरवाची बाब आहे. महाराष्ट्रातून वरिष्ठ महिला गटात प्रथमच अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड झालेली खेळाडूंची नोंद झाली असून फक्त या दोनच खेळाडू भारतीय संघात महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत आहेत. या खेळाडूंना महाविद्यालयाच्या प्राचार्या professor doctor U V Patil, junior विभाग प्रमुख खोत, फिजिकल डायरेक्टर संदेश दौंडे, प्राध्यापक जमदाडे, प्राध्यापक देशमुख व कोच गणेश यादव यांचे वेळोवेळी लाभलेले मार्गदर्शन व प्रेरणा या यशामागे मोलाचे ठरले. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष व रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य आमदार विश्वजित कदम, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के जाधव तसेच रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी यांनी अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
उभं राहणार नाही. त्या प्लेयरचा पाठीमाग दुसऱ्या जिल्ह्याचा कोच जाणार नाही. ज्या जिल्ह्याचा प्लेअर खेळत असेल त्याच जिल्ह्याचा कोच त्याच्या पाठीमागे असावा. मुक्ताई छत्रपती संभाजीनगर, मुक्ताई. कार्तिकी पालघर, कार्तिकी पालघर, कोमल.
Final score is five point four zero. Next, Samruddha Shahar.